महिलांच्या कर्तृत्वाला खरंच तोड नाहीये. आज भारताचं नेतृत्व सुद्धा, देशाचं संरक्षण सुद्धा महिला करतात याचा अभिमान वाटायला पाहिजे. ऑपरेशन सिंदूर हे दोन कर्तृत्ववान महिलांनी यशस्वी केलं, अर्थात त्या त्याच्यात लढल्या. एक विंग कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी या दोन कर्तृत्ववान महिला ज्यांनी भारताचा तिरंगा पाकिस्तानमध्ये शंभर किलोमीटरमध्ये आतमध्ये घुसून पाकिस्तानच्या नऊ ठिकाणी ज्या पद्धतीनं हल्ले केले, त्यांच्या दहशतवादाचं, दहशतीचं कंबरडं मोडण्याचं काम केलं. आज त्या सोफिया कुरेशीनी आमच्या भारतातल्या सगळ्या धर्मांध, जातीवादी आणि मनुवादी पिलावळींचं तोंड सुद्धा बंद केलं. एका मुस्लिम महिलेनं कर्नल पदावर असताना या देशाचं नेतृत्व पाकिस्तान विरोधात करणं आणि सगळ्यांची तोंड बंद करणं, डायरेक्ट धर्मावर राजकारण करणारे आता मूग गिळून गप्प बसतील, इतकी प्रचंड मोठी ताकद त्या सोफिया कुरेशीच्या कर्तृत्वामध्ये आहे, हे नाकारून चालणार नाही. व्योमिका सिंग असतील किंवा सोफिया कुरेशी असतील, याचा भारताला यासाठी अभिमान वाटला पाहिजे. तुम्ही आम्ही जिजाऊ, सावित्री, अहिल्या, रमाईची चर्चा करतो, यांना प्रतिनिधित्व यांच्या विचाराने मिळालं आणि यांच्या कर्तृत्वावर या देशातल्या महिलांना प्रतिनिधित्व मिळालं. आज सावित्रीनं शाळा नसत्या काढल्या तर आज शिक्षणाचं महत्व आणि देशासाठी काहीतरी करायचंय म्हणजे देशाच्या सैन्यामध्ये पहिली महिला अधिकारी म्हणून सोफिया कुरेशीचं नाव सोनेरी अक्षरानं लिहिलं गेलं, हे आपल्याला नाकारता येणार नाही. मित्रांनो, ही कोण आहे सोफिया कुरेशी, कोण आहे तो व्योमिका सिंग, यांच्याबद्दल आपण थोडी चर्चा करूया, कारण नेहमी आपण वेगळ्या वेगळ्या गोष्टीबद्दल चर्चा करतो. आज वेगळा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि तो व्हिडिओ या भारतासाठी, तुमच्या माझ्या स्वाभिमानासाठी आणि तुम्हाला मला वाटणाऱ्या अभिमानासाठी फार महत्वाचा आहे. तो यासाठी सुद्धा आहे, शत्रू राष्ट्रासोबत, मुस्लिम राष्ट्रासोबत लढणारी आमच्या भारताची लेक सोफिया कुरेशी असतील किंवा व्योमिका सिंग असतील, या ताकदीनं कशा लढल्या, त्यांनी जे प्रेस ब्रीफिंग केलं, त्यांनी जे देशाविषयी भूमिका मांडली आणि शत्रूविषयी ठणकावून सांगितलं, याच्यामध्ये त्यांच्या कर्तृत्वाचा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. आपण सुरुवात करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला आवडलं, तुम्हाला पटलं तर तुम्ही कमेंट करायला विसरू नका, कारण आपण नाही त्या गोष्टीवर चर्चा करतो, मी स्वतः करतो, परंतु काही गोष्टी असतात त्या अशा मांडायला गेल्या पाहिजेत, या देशासाठी महत्वाच्या आहेत. जातीवाद्यांनो, धर्मवाद्यांनो आणि मनुवाद्यांनो, एका सुफिया कुरेशीच्या कर्तृत्वामुळं तुमची झोप उडाली आणि तोंड बंद झालं. तो इतिहास समजून घेण्यासाठी, समजून सांगण्यासाठी मी आपल्या समोर आलोय आणि ठणकावून भूमिका मांडण्यासाठी मी हा व्हिडिओ आपल्या समोर प्रसिद्ध करत आहे. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चर्चा करूया नौदलाच्या विंग कमांडर ज्या व्योमिका सिंग आहेत, ज्या देशाचं तिन्ही दलामध्ये आज महिलांचं जे प्रवेश झालाय, जे स्थान मिळालंय, त्याच्यामध्ये व्योमिका सिंग आज पाकिस्तान विरुद्ध लढतायत. त्यांचं शिक्षण इंजिनिअरिंग मध्ये झालं. खरं तर डिसेंबर दोन हजार चार रोजी भारतीय हवाई दलामध्ये नियुक्त झालेल्या या व्योमिका सिंग या सर्वोत्तम विंग कमांडरापैकी एक आहेत. त्यांच्याविषयी सैन्यामध्ये प्रचंड आदर आहे. त्यांच्यावर जबाबदारी दिली जाते म्हणजे त्या करू शकतात. सगळ्यात महत्वाचं, आपल्या महिला एवढ्या सहनशील आहेत, एवढ्या कर्तृत्ववान आहेत, त्यांच्यावर जी जबाबदारी पडते, जी जबाबदारी दिली जाते त्या त्या ताकदीनं पार करतात. याच्यामध्ये नो डाऊट, शंका घेण्याचं कारण नाही. शंका घ्याल तर नरकात जाल. पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये पुरुषांना सुद्धा लाजवेल असं कर्तृत्व एका आपल्या लाडक्या बहिणीनं, या भारताच्या लेकीनं करणं ही साधी गोष्ट नाही. त्यांच्याविषयी अजून जाणून घेत असताना याच व्योमिका सिंग या आतापर्यंत दोन हजार पाचशे तास यांनी उड्डाणामध्ये अर्थात विमानामध्ये प्रवास करण्याचा त्यांचा अनुभव आहे. ईशान्य भारतामध्ये जेवढी राज्य आहेत आणि त्याच्यामध्ये जम्मू काश्मीर असेल यासारख्या कठीण भागात सुद्धा चीता, चेतक या लढाऊ हेलिकॉप्टरद्वारे उडण्याचा त्यांचा उत्तम असा अनुभव आहे. म्हणजे जे विमान, जे लढाऊ विमान तुम्ही आम्ही पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला पाहतो, देशाच्या संचलनामध्ये पाहतो किंवा फार तर आपण चित्रामध्ये किंवा व्हिडिओमध्ये पाहतो, त्याच्यातून पंचवीसशे किलोमीटरचा प्रवास ह्या व्योमिका सिंग मॅडमचा आहे. म्हणजे एक स्त्री कशा पद्धतीनं आपलं स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करू शकते आणि वेळ प्रसंगी ती चूल आणि मूल हे न करता, लक्षात घ्या, ती देशासाठी सुद्धा लढते, ही स्वाभिमानाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आणि याचा तुम्हाला आम्हाला प्रत्येक भारतीयाला आपल्या अभिमान असला पाहिजे आणि तो शंभर टक्के आहे. म्हणून मी आपल्या समोर हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला. ऑपरेशन सिंदूर मधल्या सगळ्यात महत्वाच्या व्यक्ती म्हणजे कर्नल सोफिया कुरेशी. बऱ्याच जणांची झोप उडाली, ज्यांना सरकारचं अभिनंदन करायचं होतं, ज्यांना मोदींना क्रेडिट द्यायचं होतं आणि ज्यांना पाकिस्तान हा मुस्लिम आहे राष्ट्र आहे आणि मग हिंदूंनी बघा, हिंदू राष्ट्रांनी कसं पाकिस्तानी राष्ट्रासोबत युद्ध केलं, त्यांनी भारतामध्ये घुसून ज्या पद्धतीनं भारतीय नागरिकांना मारलं, भारत सुद्धा सुट्टी देत नसतो. ईट का जवाब पत्थर के म्हणून भारताचं सैनिक सुद्धा पाकिस्तानमध्ये घुसलं. नुसतं घुसलं नाही, शंभर किलोमीटर आतमध्ये घुसलं. आणि मग लष्कर ए तोयबा असेल किंवा त्यांच्या जेवढ्या काही दहशतवादी संघटना आहेत, ज्या दहशतवादी लोकांना सरकारमधली माणसं खास करून हे सहकार्य करतात, पाठिंबा देतात, त्या विरोधात आपली सोफिया कुरेशी लढली. मला हे आपल्या समोर मांडायचं आहे. सोफिया कुरेशी यांच्याविषयी माहिती जाणून घेत असताना त्यांचं बायोकेमिस्ट्रीमध्ये शिक्षण झालेलं आहे. एक्साइज फोर्स अठरा तुकडीचं त्यांनी नेतृत्व करणारे भारतीय लष्करातील पहिली महिला अधिकारी आहे. मी मगाशी सांगितलं, या देशाच्या भारतीय जनतेला अभिमान वाटावं असं कर्तृत्व आदरणीय कर्नल सोफिया कुरेशी यांचं आहे. आणि कुरेशी या नावामुळं एका मुस्लिम महिला अधिकाऱ्यांनी पाकिस्तान सोबत त्यांचे नाकीनऊ आणण्यामध्ये, शंभर किलोमीटर आतमध्ये घुसून वचपा काढण्यामध्ये कर्नल सोफिया कुरेशी यांचा सगळ्यात मोठा वाटा आहे. आणि देशाला अभिमान आहे की ज्या दिवशी या देशामध्ये तत्कालीन संरक्षण मंत्र्यांनी महिलांना सुद्धा भारतीय सैन्यामध्ये संधी मिळाली पाहिजे म्हणून सही केली होती, तो खरंच दिवस सोनेरी अक्षरानं लिहिण्यासारखा आहे, कारण सोफिया कुरेशी यांना प्रतिनिधित्व त्या ठिकाणी दिलं गेलं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भारतीय सैन्यामध्ये सोफिया कुरेशी दाखल झाल्या. चेन्नई येथील ऑफिसर्स ट्रेनिंग अकादमीमधून त्यांनी भारतीय सैन्यामध्ये प्रवेश केला. आज कर्नल पदावर काम करतात. आणि ज्या पद्धतीनं प्रेस ब्रीफिंग त्या करत होत्या, त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आत्मविश्वास होता, या देशातल्या प्रत्येकाला अभिमानाने त्या सांगत होत्या, अजिबात घाबरायचं नाही, पाकिस्तान असला काय त्याचा बाप जरी आला तरी आम्ही भारतीय सैनिक, मग ते नौदल असेल किंवा वायुदल असेल, कोणीही सुट्टी देणार नाही हे त्यांनी ठणकावून सांगण्याचं काम केलं. आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, या देशाला खरंच ज्या ज्या वेळेस अडचणी आल्या त्यावेळेस भारतीय नागरिकच, भारतीय सैन्यच या देशासाठी पुढं आलं. मला एवढंच या माध्यमातून सांगायचंय, कर्तृत्ववान महिलांनी जो इतिहास घडवलाय तो इतिहास खरंच काबिले तारीफ आहे. ऑपरेशन सिंदूर हे त्याचंच एक जरी प्रतीक असलं तरी ऑपरेशन सिंदूरमुळं महिला अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीनं आपलं कौशल्य गाजवलंय ते लाजवाब आहे. म्हणून त्या कर्तृत्ववान महिलांना मानाचा मुजरा, म्हणून हा व्हिडिओ घेऊन आलो होतो. त्या कर्तृत्ववान महिलांचा इतिहास आपल्या समोर साध्या शब्दात सांगावा हा माझा प्रयत्न होता, म्हणून हा व्हिडिओ घेऊन आपल्या समोर आलो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल पाहावा, जास्तीत जास्त शेअर करावा. आपल्या सुद्धा घरातल्या महिला भगिनींना, लेकरा बाळांना हा व्हिडिओ दाखवा, त्यांना त्यांच्या कानावर पडू द्या. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या देशातल्या सुद्धा प्रत्येक कुठल्याही राज्यातली महिला असू द्या, देशासाठी काहीतरी करू शकते, तिला बळ देऊया, तिच्या पाठीशी उभं राहूया आणि तिला संधी देण्याचा प्रयत्न करू द्या. ती जर स्वतःच्या पायावर उभी राहिली तर ती देशाचं सुद्धा संरक्षण करू शकते. आणि आज आपण महामहिम राष्ट्रपती महोदयांच्या माध्यमातून पाहतोय, देशाचं नेतृत्व सुद्धा महिला करतात, देश चालवू शकतात, ही अभिमानाची गोष्ट आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.